नमस्कार, मी अविनाश. महाराष्ट्र माझाच्या या अतिशय वेगळ्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शकाहो, नुकतेच दहावी आणि बारावीचे निकाल आपल्या हाती आले आणि त्यानंतर आपल्या मुलांचं पुढं नेमकं करायचं काय हा प्रश्न प्रत्येक कुटुंबांमध्ये असणार आहे. मग बरेच जण आपल्या मुलाला लातूर, मुंबई, पुणे किंवा अन्य भागामध्ये पाठवून खरं तर क्लासेस करून आपल्या मुलाला इंजिनियर करूया, डॉक्टर करूया अशा संदर्भातल्या चर्चा प्रत्येक कुटुंबांमध्ये होत असणार. आणि मग आपल्या मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं म्हटलं की त्यांना चांगले क्लासेस दिले पाहिजे, ही संकल्पना तर जवळपास आता प्रत्येक कुटुंबांमध्ये आले. मग अशा वेळा कुठल्या क्लासला पाठवायचं, कुठला क्लास भारी, कुठला क्लास भारी असतो, तिथं काय शिकवलं गेलं पाहिजे, कसं चालतं तिथलं वातावरण, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे. खरं तर तुम्ही पंढरपूर असेल, मंगळवेढा असेल किंवा कुठल्याही भागामध्ये गेला की तर तुम्हाला रस्त्यावरनं अनेक क्लासेसचे डिजिटल होर्डिंग तुम्हाला दिसतील, त्यामध्ये बन्सल क्लासेसचं देखील नाव दिसेल. तर मग हा नेमका बन्सल क्लासेस काय आहे, कोटाची शिक्षण पद्धती आत्ता आपल्या दारी नावाचं त्यांची जी टॅगलाईन आहे ती नेमकी काय आहे आणि या क्लासमध्ये नेमकं काय शिक्षण दिलं जातं ह्या संदर्भात न करता आजचा व्हिडिओ असणार आहे. मी पंढरपूरमध्ये असलेल्या उमा कॉलेजपासून इकडच्या बाजूने आत आलं किंवा इथनं के बी पी कॉलेजच्या पाठीमागच्या भागामध्ये असलेल्या राजाराम इंग्लिश स्कूलच्या वरच्या मजल्यावरच्या या बन्सल क्लासेसच्या समोर आता आहे. अगदी थोड्या वेळात आपण त्या बन्सल क्लासेसमध्ये जाणार आहोत. तिथं काय शिक्षण दिलं जातं, काय शिकवलं जातं, कुठली शिक्षण पद्धती आहे, स्टाफ कसा आहे, वातावरण कसं आहे, मुलांना काय वाटतं, शिक्षकांना काय वाटतं, या क्लासेसचे जे या भागामधले सर्वे सर्व आहेत ते भास्कर कसगावडे या निमित्तानं काय म्हणतात हे आपण जाणून घेणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची मुलं जर बन्सल क्लासेसमध्ये टाकायची असतील, त्यांना चांगलं शिक्षण द्यायचं असेल, जी नीटमध्ये चांगलं त्यांना स्कोरिंग आणायचं असेल तर हा क्लास नेमका कसा आहे, क्लासमध्ये नेमकं चालतं काय हे करता आपण जाणून घेणार आहोत. आणि पुढच्या वीस मिनिटांमध्ये बन्सल क्लास तुमच्या मुलांसाठी कसा आहे याचं उत्तर तुम्हालाच मिळणार आहे. चला तर मग वर जाऊया आणि बन्सल क्लासच्या संदर्भातली ए टू झेड माहिती घेऊया. तर आपण आलोय आता बन्सल क्लासच्या अगदी गेटच्या समोर, जिथं त्यांचा मेन क्लास सुरू होतो आणि त्याच्या अगदी सुरुवातीला अशा पद्धतीचा एक बॅनर खरं तर तुम्हाला दिसेल, जिथं डॉक्टर व इंजिनियर होण्यासाठीचं स्वप्न पूर्ण करा असं म्हटलंय. आणि वर Rajasthan Kota's pioneer brand Bansal classes हे पूर्ण खरं तर बॅनर तुम्हाला इथं दिसेल. इथं आपल्या पंढरपूरच्या इथल्या बन्सलचा जो काही एकूण कॅम्पस आहे तिथली देखील काही मुलं दिसतील. हा उत्कर्ष दीक्षित म्हणून आहेत, ज्यांना सातशे वीस पैकी सहाशे बेचाळीस मार्क मिळालेत नीटमध्ये, ते देखील आपल्या पंढरपूरमधील आहेत. या हरिदास म्हणून खाली दिसते ती मुलगी पंढरपूरमध्ये, बरीच नावं खरं तर पंढरपूरमध्ये असल्याचं खरं तर आपल्याला तिथं खाली देखील त्या बॅनरवर दिसलं. तर नेमकी ही जो काही हा स्कॉलरचा आकडा दिसतो तो आकडा या बन्सल क्लासनं कसा मिळवला, काय केला, ही नेमकी क्लासची पद्धती कशी आहे, काय शिकवलं जातं, कशा पद्धतीचं शिक्षण चालतं, कॅम्पस कसं आहे आणि एकूण पुढे याचं एकूण मॉडेल काय हे समजून घ्यायसाठी खरं आजचा व्हिडिओ. चला तर मग थेट सुरुवात करूया आणि या बन्सल क्लासच्या संदर्भातली सगळी माहिती जाणून घेऊया. तर या सगळ्या संदर्भातली माहिती सांगण्यासाठी जोशी सर आहेत आपल्यासोबत. सर, तुमचं महाराष्ट्र माझाच्या या विशेष भागामध्ये स्वागत आहे.
खरं तर अ, खाली आम्ही अ, बऱ्याच आमच्या पंढरपूर शहरामध्ये बन्सल क्लासचं तुमचं बॅनर बघितले. खाली इथं आल्यानंतर मी खरं तर बोर्ड बघून वर आलो आणि अ, खरं तर बरंच मोठा कॅम्पस आम्हाला दिसायला लागला आहे. खरं तर त्या कॅम्पसमध्ये आपल्याला जायचं आहे, बोलायचं आहे, परंतु तत्पूर्वी आम्हाला खरं तुमच्याकडून बऱ्याच गोष्टी या बन्सल क्लासच्या निमित्तानं जाणून घ्यायच्या आहे. कारण पंढरपूरमधल्या बऱ्याच जणांना आपल्या मुलांना चांगल्या क्लासला घालायचं आहे, त्यासाठी त्यांनी बन्सल का निवडावं, का त्यांना तो चांगला ऑप्शन आहे आणि इथं काय मिळणार आहे त्यांना, ह्या सगळ्या गोष्टींची क्लॅरिटी आजच्या व्हिडिओमधून खरं तर मला पाहिजे. काय सांगाल, मुळात ही बन्सल नावाची जी शिक्षण पद्धती आहे ती काय आहे?
बन्सल क्लासेस याची सुरुवात राजस्थान कोटा झाली एकोणीसशे त्र्याऐंशी साली.
हम्म.
व्ही के बन्सल सर जे होते त्यांनी जे काही कोचिंग इंडस्ट्रीची सुरुवात भारतात केली ती व्ही के बन्सल सरांनी राजस्थान कोट्यात केली. म्हणूनच आपल्या बोर्डवर आपण म्हणलेलं असतं की राजस्थान कोटाच पायोनियर ब्रँड. नीट आणि जेईमध्ये जे आहेत ते आपण एकोणीसशे ब्याऐंशीपासून बेचाळीस त्रेचाळीस वर्ष झाले करतो.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
पंढरपुरात गेली तीन वर्ष झाले आपण नीट, जेई आणि प्री फाउंडेशनचे क्लासेस घेतो. आपल्या काही स्पेशालिटीज आहेत ज्या काही इतर क्लासेसपेक्षा ज्या काही वेगळ्या आहेत, त्या आता एक एक आपण बघूयात.
हम्म. अगदी मला जाणूनच घ्यायचं, पण त्याआधी जो रिझल्ट आलाय सहाशे बेचाळीस, हा तुमचा दीक्षित म्हणून मुलगा आहे, तो टॉपर आहे.
सुरुवातीला हं, हं. हो हो, तो प्रॉपर आपल्या पंढरपूरचाच आहे, पंढरपूर शाखेचाच विद्यार्थी आहे आणि त्यानं इथंच क्लास आणि बाकी सगळ्या टेस्ट वगैरे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
ते कुठले आहेत प्रॉपर? हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आपल्या काचचा रेग्युलर स्टुडंट आहे, पंढरपुरातलाच आहे प्रॉपर.
हम्म, हम्म. बर. खरं तर अ, हे टॉपर येण्यासाठी काय करतं बन्सल क्लासेस, किंवा किती मुलं टॉपर आहेत सध्या आपल्या?
नाही, आत्ता सध्या जवळपास आपण इथल्या ब्रांचमधून ह्या वर्षी पहिल्या बॅचमधून सतरा डॉक्टर दिलेले आहेत आणि टॉप यायसाठी किंवा प्रत्येक विद्यार्थ्याहून लक्ष असतं, तेवढं बारीक लक्ष दिलं जातं.
बर. हम्म.
एक महत्त्वाची गोष्ट आहे की ॲडमिशन घेतलेला प्रत्येक स्टुडंट हा आमच्यासाठी त्याचा रिझल्ट तेवढाच महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्याकडं वैयक्तिक लक्ष देऊन त्याच्यावर वर्कआउट केलं जातं. त्याच्या स्ट्रेंथप्रमाणे, त्याच्या ज्या काही कमीज असतील त्याच्याप्रमाणे दोन वर्ष वर्कआउट केलं जातं.
हम्म.
त्यामुळं मुलांना जे ॲक्च्युली रिझल्टसाठी पाहिजे ते प्रत्येकाला देऊ शकतो.
बर, ठीक आहे. खरं तर थोडंसं क्लासरूममध्ये जाऊच, पण तुम्ही मागं काय चाललंय तर थोडंसं आम्हाला हे अ, आतमध्ये जे चाललंय त्याबद्दल देखील थोडी माहिती अ, आम्हाला तुमच्याकडून पाहिजे. अ, इथं बराच मला वाटतं काहीतरी अ, हे काय
हे जे आहे हे आपलं स्टडी मटेरियल आहे.
हां.
आपण जे काही दहावी, अकरावी, बारावी नीट जेईसाठी देतो हे स्टडी मटेरियल आहे.
बर.
हे भारतातलं जे काही नीट आणि जेईचं जे आहे ते उत्कृष्ट स्टडी मटेरियलपैकी एक आहे.
हं. बर, बर.
आता फिजिक्स, केमिस्ट्री हे जे आहेत ते नीटच्या क्लासेसचे मॉड्यूल आहेत, हे जेईच्या क्लासेसचे मॉड्यूल आहेत.
बर.
याच्यात तुम्हाला नीट आणि जेईसाठी प्रिपरेशनसाठी लागणाऱ्या परिपूर्ण नोट्स असतात, प्रॅक्टिस क्वेश्चन्स असतात, पी वाय क्यूज असतात. याच्याशिवाय ह्या ज्या आहेत ह्या आपण मुलांना topic wise D P P देतो, जेणेकरून शिकलेल्या कन्सेप्टवर जे काही जेवढ्या प्रकारचे क्वेश्चन एक्झाममध्ये येऊ शकतात त्याच्या प्रॅक्टिससाठी आपण ह्यांना प्रॅक्टिस क्वेश्चनचे बुक पण अवेलेबल करून देतो.
हं, हं.
हे जे आपलं स्टडी मटेरियल आहे हे भारतातलं एका सर्वोत्कृष्ट मटेरियलपैकी एक आहे. याच्यावरून याच्यावरूनच आपला आजपर्यंतचा जो रिझल्ट आहे तो जो त्याचा बेस तयार होतो.
अगदी.
बेसिक कन्सेप्टपासून ॲडव्हान्स लेवलच्या एक्सपेक्टेड क्वेश्चन्स पर्यंत सगळ्या गोष्टी त्यात इन्क्लूड केलेल्या असतात. विद्यार्थ्यांना दुसरं कुठलंही ॲडिशनल गोष्टी घ्याव्या लागत नाहीत. दोन वर्षासाठी त्यांना हे फुल फ्लेश आम्ही देतो, अवेलेबल करून देतो.
अगदी.
जे बेचाळीस वर्षाचं एक्सपर्टाईज आहे, त्या एक्सपर्टनी बनवून बसून तयार केलेलं हे स्टडी मटेरियल आहे आणि दरवर्षी त्याच्याप्रमाणे त्यात अपडेट करत जात असतो.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. अगदी.
हे अकरावी बारावीचं आहे आणि फाउंडेशन.
हे इथं विद्यार्थ्यांना मिळतं तुमच्याकडं.
हां, हे आपण ज्यावेळेस आपल्याकडे ज्यावेळेस ॲडमिशन होतं त्यावेळेस पूर्ण वर्षभराचं जे काही त्यांना अभ्यास साहित्य लागतं ते आपण हे त्यांना अवेलेबल करून देतो.
बर. अगदी.
त्यांना इतर कुठलीही बाकीची गोष्ट घ्यावी लागत नाही.
आणि हे काय चाललंय, हे मुलं बसून सुरू आहेत?
आता हे जे चालू आहे हे काउन्सिलिंग आहेत, काउन्सिलिंग टेबल आहेत. मराठीत आपण समुपदेशन म्हणतो. कुठलाही विद्यार्थी आधी क्लासमध्ये आल्यानंतर त्याला सुरुवातीला दहावीनंतर किंवा एकंदरीत करिअरविषयी मार्गदर्शन केलं जातं.
हम्म.
त्याच्यानंतर त्याचा कल जाणून घेतला जातो, त्याचा कल कुठल्या क्षेत्रात आहे, कारण विद्यार्थ्याचा कल हा जास्त महत्त्वाचा असतो. आणि मग त्याच्याप्रमाणे त्याची जी काही नीट असेल, जे ई असेल, सी ई टी असेल किंवा इतर जे काही कोर्सेस आहेत त्याच्याप्रमाणे मग त्याला माहिती देऊन मग त्याला पुढं क्लासमध्ये पाठवलं जातं.
हम्म. हम्म.
तर हे जे आहे हे समुपदेशनाचे काउंटर्स आहेत.
म्हणजे मुलांना खरं तर बऱ्याच वेळा दहावी झाल्यानंतर काय करायचं हे खरं तर लक्षात राहत नाही आणि त्यातून मग बऱ्याच वेळा एखादा निर्णय चुकला की पुढे बऱ्याच पायऱ्या चुकत जातात.
हां, माहिती नाही. बरोबर.
म्हणून खरं तर हे समुपदेशन गरजेचं आहे. तुम्ही क्लासमध्ये तुम्ही पाठवता असं सांगितलं, थोडंसं क्लासमध्ये आपण जाऊया, बघू आपली ही क्लासची जी पद्धत आहे ती क्लासची पद्धत नेमकी कशी आहे आणि काय पद्धतीचा लेक्चर इथं अटेंड केलं जातं हे आपण खरं तर जाणून घेतोय. अं, कशाचा वर्ग आहे हा सर?
हा बारावी नीटचा क्लास आहे.
हम्म.
हे सध्या टीचर्स आपले बायोलॉजीचे टीचर्स शिकवत आहेत, आपण बघू शकतो.
तुमको एक बात बताऊं जो मैंने बोला था,
ठीक आहे. तर अं, हा थोडंसं आमचं कॅमेरामन दाखवतील तुम्हाला.
तो देखो बेटा, एक एक ऐसी
हे पाठीमागं शिक्षक आहेत ते अं, त्यांचा सुरू आहे.
हमने पहले ही पढ़ा है जो प्लियोट्रॉपिक जीन है उसके क्या हो जाएंगे, एक से ज्यादा कैरेक्टर शो करता है।
एक तीस सेकंद आपण थोडंसं बघू काय शिकवताय.
दूसरा मैंने तुमको बताया जो प्लियोट्रॉपिक जीन दे रखी है वो क्या करेगी बेटा, प्लियोट्रॉपिक जीन एक से ज्यादा उसके फिनोटाइप मिलेंगे, तो इसलिए अपना क्या ऑप्शन हो जाएगा, मल्टीपल फिनोटाइप। तो मैंने तीसरा बताया तुमको स्किन कलर जो दे रखा है इसका जो इनहेरिटेंस है ये बेटा एक पॉलीजेनिक इनहेरिटेंस का एग्जांपल है। और हमने पढ़ रखा है कि पॉलीजेनिक इनहेरिटेंस जो होता है अपन इसी को क्वांटिटेटिव इनहेरिटेंस बोलते हैं।
एक शिक्षक आहेत खरं तर त्यांचं हे अ, शिकवणं सुरू आहे, त्यांच्याशी बोलूया. सर जी नमस्ते, तो क्या चल रहा है यहाँ पर?
यहाँ पे कुछ नहीं, बॉटनी की क्लास चल रही और उसमें एक चैप्टर है inheritance variation, principle of inheritance variation, वो पढ़ा रहा था मैं। उसमें एक टॉपिक अपना चलता है पॉलीजेनिक इनहेरिटेंस।
अच्छा, तो किस तरह से अ, चलता है यहाँ पर जो टीचिंग है? तो क्योंकि अब बोल रहे हैं लोग कि कोटा के पूरा स्टाफ यहाँ आता है, आप कोटा से ही यहाँ पर भेजो?
एक्चुअल जी जी मैं कोटा से ही हूँ। एक्चुअल में हम लोग क्या करते हैं कि बोर्ड पे ही पढ़ाते हैं हम, अपने पास तो ये डिजिटल बोर्ड भी, भी है और डी पी पी सॉल्व कराने के लिए अपन ये बोर्ड या यूज़ कर सकते हैं।
अच्छा, हमारे यहाँ ज़्यादातर अ, जो बच्चे हैं तो रूरल एरिया से आते हैं, गाँव से आते हैं.
जी
पंढरपुर सिटी होगी तो भी एक बड़ा गाँव ही है ये.
जी
तो किस तरह से चलता है, कन्वर्सेशन हो पाता है क्या?
बिल्कुल हो पाता है। बेटर उनके लिए होता है जो इलेवेंथ के बाद आते हैं, तो इलेवेंथ एक साल पढ़ते हैं, फिर उसके बाद एक साल बेस बना करके अपन जो बच्चे ट्वेल्थ में मूव करते हैं उनके लिए ज़्यादा बेनिफिशियल है।
हम्म.
वैसे तो ट्वेल्थ के भी बच्चे आ सकते हैं, कोई बड़ी बात नहीं है,
आपके यहाँ का जो बंसल क्लास है और राजस्थान का जो बंसल क्लास है उसमें क्या डिफरेंस है, क्या सेम ही है?
कोई डिफरेंस नहीं है। वहाँ का भी पैटर्न चलता है, वहीं के जो मॉड्यूल्स होते हैं वहीं यहाँ पे भी सॉल्व कराए जाते हैं, लेवल भी वही रहता है, तो उसमें तो कोई डिफरेंस नहीं। फैकल्टीज भी आपको वही मिलती है, तो कोई बड़ी बात नहीं है।
ठीक आहे. काही मुलं आहेत तिथं, त्यांच्याशी थोडंसं बोलूया आणि संवाद साधूया. कुठून आला बाळा तू?
मी इथूनच, पंढरपुरातून.
पंढरपूरमधून. काय नाव आहे तुझं?
सूरज.
सूरज. काय करतोय तू? नीटची तयारी कसं शिकवतात तिथं?
हां, नीटची. एक नंबर शिकवतो.
आहे का शिक्षण चांगलं?
हां, एक नंबर.
आता आपल्या पंढरपुरात बरेच क्लास आहेत इकडं तिकडे, असं काय वाटतं तुला इथं आल्यानंतर?
हां, म्हणजे दुसऱ्यांपेक्षा तरी चांगलं शिकवते.
बेस्ट वाटतंय.
हां.
तुमचं नाव काय?
संकेत.
हम्म?
संकेत.
तुम्ही कुठून?
साड्यातून.
चळे.
हां,
चळे. काय नाव तुमचं?
कोळी.
कोळी.
हां.
बर, तुम्ही राहून आहे का इथं पंढरपुरात? काय येऊन जाऊन करता?
हां, रावण रावण.
कसं आहे इथलं शिक्षण?
छान आहे.
छान आहे.
हां, छान आहे.
समजते का काय? का लय अवघड आहे, आपण गावाकडून आलेलो असतो.
नाही, इथून इथलं समजतं, चांगलं शिकवतात, प्रश्न उत्तर ते सगळं घेतात सर.
हम्म. हम्म. डाऊट सेशन होतो होतो असं म्हणतात, होतो का प्रत्यक्ष?
हो, डाऊट सेशन होतं.
हम्म. खरं खरं होते का?
हो, खरं होतं.
होते का?
हां.
ठीक आहे. काही आम- मुले मुलींनाही दोन थोडेसे प्रश्न विचारूया. अरे काय शिकवलं जातंय इथं क्लासमध्ये? आपण रस्त्यावरचे बॅनर बघून आलोय आतमध्ये खरं, पण बघू इथं काय चाललंय. काय नाव आपलं?
तनुजा.
तनुजा. तुम्ही कशी तयारी करता?
नीटचीच.
काय होतं नीट शिकल्यानंतर?
डॉक्टर.
डॉक्टर होते. आम्हाला काय माहित नाही बाबा असतं. डॉक्टर होते.
हां, हो, मस्त.
शिकवत होता व्यवस्थित? डाऊट सेशन असतोय.
असतो ना.
काय भारी आहे दुसऱ्या क्लासपेक्षा इथं तुम्हाला काय भारी वाटतंय?
डाऊट होतो आणि सगळे टीचर्स स्टुडंटला एक्सप्लेन कुठे पण करतात एक्सप्लेन आणि मस्त करतात.
बर, अनुभव चांगला आहे तुमचा.
हो. हो.
बर, ही अवघड वाटतं का हो ही कोटा शिक्षण पद्धती, ही सगळं वेगळे पॅटर्न, आपण वेगळ्या भागात आलेलो असतोय, का हे जमतंय?
नाही, पहिल्यांदा अवघड वाटणारच, कोणतं पण शिकताना अवघड वाटणारच, पण टीचर्स खूप भारी एक्सप्लेन करतात.
हम्म. हम्म. वातावरण कसं आहे इथं मुलींसाठी?
मस्त आहे. हो.
ठीक आहे. इकडे गावाकडनं आलेलं दिसतंय. तुमचं नाव काय तुमचं?
साक्षी.
साक्षी. कुठून आला तुम्ही?
तावशी.
तावशीतनं आलाय. यादव आहे काय तुम्ही?
नाही, साक्षी अनुसार, साक्षी दाजी अनुसार.
हां, अनुषा. तावशीत येऊन जाऊन करताय?
हा, अप डाऊन.
बर, ही कसं वाटतंय इथं क्लास? आता आपण तावशीत आहे गावाकडे, साधनात शिकलं काय तुम्ही?
हा, हो.
बर, कसं आहे इथं सगळं वातावरण?
एकदम मस्त आहे.
मस्त आहे. डॉक्टर व्हायसाठी आलाय काय?
हो.
बरं, होतो का अभ्यास? स्टाफ कसा आहे?
सगळे खूप भारी आहेत.
सगळी भारी आहे. ठीक आहे.
चलने दो आपका सर. एक साधारण मुद्दा म्हणून खरं तर आपण हे विचारतोय मुलांना, आमच्या गावखेड्यातली लेकरं आहेत सगळी आणि त्यांचं नेमकं काय चाललंय हे खरं तर जाणून घ्यायचा प्रयत्न आपण या निमित्तानं केला. पुन्हा आपल्यासोबत खरं तर अ, त्या ठिकाणी जोशी सर आहेत. खरं तर अ, क्लासमध्ये आपण बघितलंच आता ते कशा पद्धतीने चाललंय. मी आवर्जून मुद्दामून खरं तर तिथं गेलो होतो. अ, खरं तर कुठकुठल्या पद्धतीचे किंवा कितवीपासूनचे क्लासेस इथं बन्सलच्या माध्यमातून सुरू आहेत आणि कुठकुठल्या पद्धतीचं टीचिंग इथं होते?
आपण पाचवीपासून क्लासेस आहेत आपले.
हम्म.
पाचवी ते दहावीसाठी प्री फाउंडेशन म्हणून घेतो.
बर.
म्हणजे दहावीनंतर ज्यांना ज्या काही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करायची असेल त्याची तयारी आपण पाचवीपासूनच करून घेतो.
हम्म.
आपल्या ग्रामीण भागात आधी म्हणत होते की विद्यार्थ्याचा पाया पक्का झाला पाहिजे सायन्स मॅथ्समधला, तर ती जी कन्सेप्ट आहे फाउंडेशन ती पंढरपुरात बन्सल क्लासेसनीच प्रथम आणलेली आहे आणि आपल्याकडंच आहे फक्त.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
पाचवी ते दहावीला शिकवणारे शिक्षकसुद्धा जे आहेत ते आपले राजस्थान कोट्याहून आलेले आहेत.
हम्म, हम्म.
ज्या काही त्यांच्या स्कूल सिलेबसमधल्या कन्सेप्ट आहेत, ज्या काही संकल्पना आहेत त्या आपण त्यांना पूर्ण इथं त्यांच्या पक्क्या करून घेतो अशा पद्धतीने की त्यांना पुढं जाऊन आयुष्यात भविष्यात ते उपयोगी याव्या.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
विविध कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ज्या असतील, पाचवी आठवीच्या स्कॉलरशिप असतील, सहावी नववी होमी भाभा असेल किंवा ऑलिम्पियाड्स असतील, तर वेगवेगळ्या ऑलिम्पियाड इंटरनॅशनल लेवलच्या ऑलिम्पियाडपर्यंत आपण पाचवी ते दहावीच्या मुलांना बसवतो.
हम्म. हम्म. हम्म.
तर गेल्या वर्षीच्या रिझल्टमध्ये आपले एकावन्न गोल्ड मेडल्स आहेत प्री फाउंडेशनमध्ये.
बर, बर.
आणि बाकीचे क्लासेस जे आहेत ते आत्ता आपण बघितलं, बारावी नीटचा वर्ग होता तो, असंच अकरावी नीट, अकरावी जेई, बारावी नीट, बारावी जेई, सी ई टी पण आपण ह्या वर्षी सुरू करतोय, अकरावी C E T, M S T C E T आणि नीट रिपीटरची एक बॅच आपण घेतो.
हम्म, हम्म. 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 बरं. रिपीटर्स बॅच म्हणजे?
रिपीटरची बॅच म्हणजे दोन वर्ष नीटमध्ये अभ्यास केलेला आहे त्यांनी, पण काही कारणानं त्यांचा स्कोर आलेला नाही आहे.
अच्छा, हां, हां.
तर अशा मुलांसाठी आपल्याकडे एक वर्षाची नीट रिपीटरची एक स्पेशल बॅच आपण घेतो. त्यांना एका वर्षात तो नीटचा सिलेबस पूर्ण कव्हर केला जातो, त्यांना स्टडी मटेरियल अवेलेबल करून दिलं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
ज्या काही त्यांच्या कमी पडलेल्या गोष्टी आहेत त्या बूस्ट करून त्यांचा स्कोर वाढेल ह्याच्या पद्धतीने याप्रमाणे वर्कआउट करून घेतो.
हम्म. हम्म.
आता जे काही स्टुडंट आपल्या मागच्या वर्षीच्या बॅचमध्ये होते त्यांचा स्कोर नीटला दोनशे अडीचशेच्या आसपास होता.
हम्म.
आज ज्यावेळेस नीट दिली आहे त्यांनी ते सगळे जवळपास त्यातले ऐंशी नव्वद टक्के स्टुडंट हे साडेपाचशेच्या पुढं आहेत.
हम्म. हम्म.
तर तो जे काही त्यांचं ते वरचं अडीचशे तीनशे मार्कांचं दोन वर्षात त्यांना मिळालं नव्हतं ते आपण एका वर्षात इथं करून घेतो.
खरं तर अ, बरेच क्लासरूमची संख्या दिसायला लागली. एकूण किती क्लासरूम आहेत?
एकूण क्लासरूम आपल्याकडे चौदा आहेत.
हम्म.
पूर्ण मोठा एरिया आहे आणि प्रशस्त आहे, कॉरिडॉर्स वगैरे आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना कुठलीही गर्दी होणार नाही अशा पद्धतीने हे मॉनिटर केलेलं आहे.
हम्म. हम्म.
सो टोटल मिळून चौदा क्लासरूम आहेत आणि दोन एक्झाम हॉल आपल्याकडे आहेत.
हम्म.
ॲट ए टाईम आपल्या चौदा बॅचेस या ठिकाणी चालू शकतात.
बर. खरं तर फी स्ट्रक्चरचं काय? खरं तर एवढी मोठी प्रशस्तता बऱ्याच वेळा आम्ही बघतो की अ, पंढरपूरमध्ये किंवा कुठल्याही भागामध्ये ट्युशन म्हणलं की एक मोठा हॉल आणि त्या हॉलमध्ये त्या ठिकाणी सगळे विद्यार्थी एकत्र बसलेले असतात. पुढचीच काही पोरं लक्ष देते ती, पाठीमागच्या पोरांचं त्यांच्या त्यांच्या हिशोबाने चाललेलं असते.
तर इथं तुम्ही ही छोटी छोटी एवढी वर्गांची संख्या का ठेवली हा पहिला प्रश्न. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फी स्ट्रक्चर कसं आहे?
आपण आत्ता जी वर्गाचे तुम्ही स्ट्रक्चर बघितलं, आपण हे आपलं स्पेशल फीचर आहे, आपण हे पंढरपुरात देतो की एक बॅच जी आहे मग ती पाचवीची असू द्या किंवा नीट रिपीटरपर्यंत किंवा अकरावी बारावी कुठलीही बॅच असू द्या, ती मॅक्झिमम आपली चाळीसच किंवा पंचेचाळीस मुलांचीच असते.
हम्म.
आपण क्लासरूमच तेवढ्या केल्यात. उद्देश एकच आहे की प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष द्यावं जातं, दिलं जावं.
हम्म.
आता ज्यावेळेस शिक्षक क्लासमध्ये शिकवतात त्यावेळेस जेवढा त्यांना पहिल्या बॅचवरचा स्टुडंट असतो तेवढाच मागच्या शेवटच्या बेंचवरचा शेवटचा स्टुडंट पण त्यांना दिसतो की त्याला समजतंय का नाही, त्याला त्याच्यापर्यंत पोचतंय का नाही.
हम्म, हम्म. हम्म.
मला वाटतं की बाकीच्या ठिकाणी जे आहेत ते शंभर दोनशे चारशे जर मुलं एका क्लासमध्ये असतील तर ते शेवटच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोचतंच याची काही शाश्वती नसते.
बरोबर.
त्यात विद्यार्थ्यांची चूक असती नाही आहे, पण असते असं नाही आहे, पण ते ते सिस्टीमचा प्रॉब्लेम असतो. आपण हे करतानाच असं डिझाईन केलं आहे की शेवटच्या विद्यार्थ्यांपर्यंत त्या शिक्षकाचं व्यवस्थित पोचावं, जेणेकरून त्याचाही रिझल्ट यावा.
बरोबर. अगदी.
तर मॅक्झिमम आपले चाळीसच मुलं आहेत एका ह्याच्यात, एका क्लासरूममध्ये बसतात. क्लासरूमच तेवढ्या केलेल्या आहेत. आणि फी स्ट्रक्चरचं म्हणलात, फी स्ट्रक्चरचा जर विचार केला, आपली समजा अकरावी बारावीची फी जर दोन वर्षाची एक लाख सत्तर हजार असेल नीट आणि जेईची, तर त्यात एकावन्न हजार रुपये जे आहेत ते स्टडी मटेरियलचे आहेत. जे आपण आता स्टडी मटेरियल बघितलं ते पूर्ण जे राजस्थान कोट्यात स्टडी मटेरियल आपल्याला मिळतं तेच स्टडी मटेरियल आपण पंढरपुरात अवेलेबल करून देतो.
हम्म. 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 बरं.
तर त्याची कॉस्ट जी आहे ती आपली एक लाख एकावन्न हजार रुपये आहे आणि एक लाख एकोणीस हजार जे आहे ती आपली ट्युशन फी आहे. ती जर दोन वर्षाच्या ट्युशन फीचा विचार केला तर पंढरपूरच्या लोकल कोचिंग क्लास एवढीच आहे ती ट्युशन फीच्या कम्पॅरिझनमध्ये.
हम्म.
त्याच फीमध्ये आपण कोट्याचे एक्सपर्ट टीचर्स, एक्सपिरियन्स टीचर्स आपण त्यांना इथं अवेलेबल करून देतो.
अगदी.
आणि ग्रामीण भागातली मुलं आहेत, आर्थिक अडचणी असतात हे मान्य, मग त्याच्यासाठी आपण काही गोष्टी ॲडजस्ट पण करून घेतो. प्रत्येक विद्यार्थ्याची आपण एक एक्झाम घेतो, जे काही त्याचा टॅलेंट असेल, जे काही त्याचा स्कोअर असेल की जे मार्क मिळतील त्या तुलनेत आपण त्यांना आर्थिक मदत म्हणून स्कॉलरशिप तेवढी फीमध्ये देतो आणि त्याप्रमाणे त्यांना फीमध्ये कन्सेशन देतो.
हम्म. अगदी. हम्म.
त्याच्यामुळं फी जास्त आहे हा जो गैरसमज आहे तो तसा नाही आहे.
हम्म. म्हणजे शिक्षण पद्धतीची कोट्याची, पण फी मात्र पंढरपूरच्या क्लासेस सारखीच तुमची देखील हीच इथं स्ट्रक्चर असल्याचं दिसून येते.
हां, पंढरपुराची. येस येस.
हे कसं आहे म्हणजे पॅटर्न कुठला असतो इथं? सी बी एस ई म्हणतात किंवा अजून बरंच कुठकुठले पॅटर्न सांगितले जातात, तर आपल्या इथल्या कोटाच्या शिक्षण पद्धतीमध्ये कुठकुठल्या पद्धतीचे पॅटर्न किंवा काय शिकवलं जातं?
आपण आता अकरावी बारावी नीट आणि जेईसाठी ज्या घेतो त्या नीट आणि जेईला आपल्या बॅचेस सेपरेट आहेत.
हम्म.
नीटला बॅच वेगळी आहे, जेईला बॅच वेगळी आहे. जो नॅशनल टेस्टिंग एजन्सी जी एजन्सी नीट आणि जेई कंडक्ट करते त्यांचा जो अभ्यासक्रम आहे तोच अभ्यासक्रम आपण आहे असा topic wise line to line घेतो.
हम्म.
त्याचं वर्षभराचं शेड्यूल आम्हाला कोट्याहून आलेलं असतं, त्याप्रमाणेच सगळं पूर्ण स्ट्रक्चर चालतं.
हम्म.
बऱ्याचशा ठिकाणी असं केलं जातं की नीट आणि जेई घेतो असं सांगितलं जातं आणि स्टेट बोर्डचं पुस्तक शिकवलं जातं. आपल्याकडं तसा कुठलाही प्रकार होत नाही. आपण जो नॅशनल टेस्टिंग एजन्सीचा ऑथोराईज सिलेबस आहे तोच सिलेबस शिकवतो आणि त्याच्याप्रमाणेच आपलं स्टडी मटेरियल पण डिझाईन केलेलं असतं.
हम्म. हम्म. हम्म.
हे जे काही आता सिलेबसचं स्ट्रक्चर असेल, तर ह्याचं प्री डिफाईन पहिलंच जे कोट्यात आहे तेच आपल्याला इथं आलेलं असतं. कुठल्या टीचरनी कुठल्या क्लासमध्ये कुठला टॉपिक किती दिवसात शिकवायचा ह्याचं डेली अपडेट आपण रोज घेतो.
हम्म.
त्याच्यामुळे जो सिलेबस कोट्यात एन टी एचा आहे, जो नीट आणि जेईमध्ये विचारला जातो, तोच इथं हंड्रेड पर्सेंट घेतला जातो आणि त्याच्याप्रमाणेच आपलं वर्षभराचं टेस्टचं शेड्यूल पण ठरवून आलेलं असतं.
हम्म, हम्म.
कुठल्या तारखेला किती टेस्ट होणार, कुठल्या सिलेबस होणार. नीटवर सातशे वीस मार्काच्या टेस्ट आपण पहिल्या टेस्टपासून घेतो. त्याची जी डिफिकल्टी लेवल असते ती जी नीटची फायनल एक्झामची डिफिकल्टी लेवल असते त्याच डिफिकल्टी लेवललाच विद्यार्थ्यांचे पेपर सुरुवातीपासून आपण घेऊन त्यांना तसं तयार करून घेतो. त्याच्यामुळं सिलेबस जो प्रॉपर ऑथेंटिक नॅशनल टेस्टिंग एजन्सीचा नीट आणि जेईचा सिलेबस आहे तोच आपण इथं घेतो.
खरं तर प्रॅक्टिस किती करून घेतली जाते मुलांची, ती फार महत्त्वाची गोष्ट आहे. किती टेस्ट सिरीज त्याच्या हे होतात, म्हणजे काय म्हणतात टेस्ट सिरीज होतात, त्या कशा होतात, किती होतात?
टेस्ट सिरीजमध्ये आता जे काय आपलं शेड्यूल असतं त्याच्याप्रमाणे दर पंधरा दिवसांनी आपली नीटसाठी नीटच्या पॅटर्नची आणि जेईसाठी जेईच्या पॅटर्नची टेस्ट होते. नीटसाठी सातशे वीस मार्कांची, जेईसाठी तीनशे मार्कांची जेई मेन्सप्रमाणे. साधारण दर पंधरा दिवसातून म्हणजे महिन्यातून दोन टेस्ट त्यांच्या फुल होतात. शिवाय जसे जसे टॉपिक संपतील तसं त्याप्रमाणे रोज डी पी पीस त्यांना मिळतात, प्रॅक्टिस क्वेश्चन्स मिळतात. म्हणजे एक जर तुम्हाला कन्सेप्ट शिक्षकांनी शिकवली तर त्याच्यावर किती प्रकारचे क्वेश्चन्स शिकवले जाऊ की विचारले जाऊ शकतात, ह्या सगळे क्वेश्चन्स त्यांना क्लासमध्ये समजावून सांगितले जातात आणि सेम क्वेश्चन्स त्यांना घरी प्रॅक्टिससाठी दिले जातात.
हम्म.
त्यातले जे काही क्वेश्चन्स मुलांना सॉल्व्ह होत नाहीत ते परत मुलं येऊन डाऊट सेशनला क्लिअर करून जातात. थोडक्यात एक जी काही संकल्पना आहे त्या सिलेबसमधली त्याच्यावर ज्या ज्या पॉसिबल वेज आहेत क्वेश्चन विचारले जाणारे तेवढ्या सगळ्या क्वेश्चनच्या तेवढ्या सगळ्या प्रकारच्या क्वेश्चनची आपण तयारी इथं करून घेतो.
अगदी. तर पुन्हा एकदा थोडंसं शेवटाला ऑफिसमध्ये जाऊया आणि ऑफिसमध्ये जे चाललंय ते थोडंसं बघूया आपण. खरं तर ते बघण्यापूर्वी इथं जे तुम्ही सांगितलं की ग्रामीण भागातून मुलं येतात किंवा फी स्ट्रक्चर बोललो आपण, किती वर्ग, कसे क्लासरूम, कशी संख्या, हे सगळं सांगितलं. परंतु एखाद्या मुलांना असं वाटलं की बाबा हे सगळं बघून आम्ही थोडंसं बन्सलमध्ये जाऊया आणि थोडं बघूया तिथलं काय वातावरण आहे, तर तशी काय बघायची डेमो संकल्पना वगैरे आपल्याकडे आहे?
आपण डेमो क्लासेस अवेलेबल करून देतो.
हम्म.
आलेल्या प्रत्येक स्टुडंटला आधी काउन्सिलिंग केलं जातं. काउन्सिलिंग नंतर त्याला सांगितलं जातं की तू डायरेक्ट क्लासमध्ये बसण्यापेक्षा एक चार ॲडमिशन घेण्यापेक्षा एक पाच दिवस चार दिवस क्लासमध्ये बस.
हम्म.
तुझी जी मनात भीती आहे नीट आणि जेईची की मला जमल का नाही आहे, किती अवघड आहे, ते आधी आपण काढूयात.
हम्म. हम्म.
आम्ही त्याच्यासाठी एक पाच दिवस मुलांना डेमो क्लासेस अवेलेबल करून देतो, जेणेकरून त्याचा जो कॉन्फिडन्स आहे तो होईल आणि त्याचं कितपत आकलन होतंय हे लक्षात येईल आणि जेणेकरून मग त्याचा निर्णय होईल की ॲडमिशनचं करण्यासाठी पुढच्या दृष्टिकोनासाठी.
हम्म. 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 हम्म.
त्याच्या ग्रामीण भागातल्या मुलांसाठी त्यासाठी आपण एक पाच दिवसाचं फ्री डेमो क्लास अवेलेबल करून देतो.
हम्म.
जवळपास सगळ्या स्टुडंटला आधी आपण पाच दिवस फ्रीमध्ये डेमोला बसवतो आणि त्यांचा फीडबॅक बघून मग त्यांच्याशी चर्चा करूनच नंतर ॲडमिशनबद्दल आणि फीबद्दल डिस्कशन केलं जातं.
हम्म.
आता हे इथं जे सुरू आहे ते हे काय सुरू आहे, दोन दोन विद्यार्थी घेऊन?
आता हे जे चालू आहेत हे डाऊट सेशन्स आहेत.
बर.
म्हणजे ज्या काही स्वल्प एका क्लासमध्ये समजा चाळीस मुलं असतील तर एक गोष्ट शिकवली तर सगळ्यांना समजते असे नाही, काही मुलांच्या काही गोष्टी अनक्लिअर राहतात, तर त्या ज्या गोष्टी आहेत त्या डाऊट सेशनला आपण क्लिअर करून घेऊ शकतो.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म. हम्म.
ज्या क्लासरूममध्ये शिकवतात तेच टीचर्स, त्याच फॅकल्टी आपल्या डाऊट सेशनला अवेलेबल असतात.
हम्म.
क्लासेस संपल्यानंतर, टीचिंग संपल्यानंतर इंडिव्हिज्युअल प्रत्येक मुलाला, एक एक मुलाला, दोन दोन मुलांना समोर बसून त्याच्या ज्या काही शंका असतील त्या इथं क्लिअर करून घेतल्या जातात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. आणि खरं तर ही भारी पद्धत आहे मला वाटतं हे अशा पद्धतीने, कारण जर मुळातच तुमची संख्या थोडी आहे, चाळीसच मुलं तुम्ही क्लासरूममध्ये ठेवता, ते तेही समजतं चांगल्या पद्धतीने. आणि तिथून जर काय डाऊट आले तर इथं जर असे तास दोन तासाचे डाऊट सेशन झाले तर वाटतं रिझल्ट तुमचा जो सध्या आहे तो शंभर टक्के यायला हरकत नाही.
येस.
खरं तर अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना तुम्ही उपलब्ध करून देताय. खरं तर हा क्लास किंवा ही संकल्पना ज्यांनी पंढरपूरमध्ये आणले ते भास्कर कसगावडे देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्या कॅबिनमध्ये जाऊया आणि त्यांच्याशी देखील गप्पा मारूया. तर नेमकी ही शिक्षण पद्धती काय आहे, कशा पद्धतीनं आणली किंवा इथं कशी सुरुवात झाली बन्सल क्लासची, या सगळ्या गोष्टीच्या संदर्भाने चर्चा खरं तर आपण कसगावडे साहेब स्वतः तिथे करणार आहे. खरं तर पाठीमागचा बराच वेळ तुमच्या ह्या कॅम्पसमधनं फिरतोय, बघून आलो, विद्यार्थ्यांना भेटलो, शिक्षकांशी बोललो, इथल्या एक बरंच चांगलं वातावरण आणि चांगलं टीचिंग पद्धती खरं तर इथं सुरू आहे. काय विचारानं खरं तर बन्सल क्लास, कारण पंढरपुरात अनेक पद्धतीचे क्लास अनेक वर्षांपासून सुरू आहेत, मग त्यामध्ये आपला बन्सल क्लास इथं असावा. एक तर मुळात या क्लासेसचं एवढं जगभरामध्ये नाव आहे बन्सल क्लासेसचं, कोटा शिक्षण पद्धती आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. काय विचारानं खरं तर शिक्षण पद्धती इथं सुरू केली आहे?
खरं म्हणजे आपल्या ग्रामीण भागातल्या मुला मुलींच्या शिक्षणासाठी पहिलं आपल्याला कोटा, पुणे, मुंबई, लातूर ह्या ठिकाणी जावं लागायचं आणि विशेषतः माझ्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना आपण थोडं बाहेर पाठवायचं थोडंसं आपण हे करतो, टाळत होतो.
हम्म.
तर आता तीच कोट्याचाच ब्रँड, नामांकित कोट्याचाच ब्रँड, कोटा आलं आपल्या दारी हे युक्तीप्रमाणे मी कोट्याचा ब्रँड इथं पंढरपुरात आणलेला आहे.
हम्म.
चांगला जगभरात नावाजलेला ब्रँड आहे आणि तीच तिथले जी शिक्षक आहेत तीच शिक्षण इथं दिलं जाते.
हम्म.
त्या बन्सलमधलेच शिक्षक सगळे प्रोव्हाइड इथे केले जातात.
हम्म.
त्याचे सगळे बुक्स असतील, मॉडेल्स असतील, काय तुमचे बाकीचे तिचे किट्स असतील, गणवेश असतील, हे सगळं आपण इथं प्रोव्हाइड केलं जाते.
हम्म.
आणि नामांकित ब्रँड तीस तीस लाख रुपयाचे पॅकेजचे माझ्याकडे फॅकल्टी आहेत, तीस तीस लाख रुपये.
हम्म. हम्म.
पण त्याच्यामध्ये मी त्याच्यामध्ये बाकी काही तडजोड केली नाही.
हम्म.
तडजोड केली मी फीजमध्ये.
हम्म.
फी मी पन्नास टक्केच घेतो तिथल्यापेक्षा, पुणे मुंबईसारख्या किंवा बाहेरच्या ह्याच्यापेक्षा.
हम्म.
आणि शिक्षण मात्र गुणवत्तेत काय फरक नाही, चांगल्या प्रकारचं इथं शिक्षण दिलं जाते.
हम्म. हम्म. तर ग्रामीण भागामधल्या विद्यार्थिनींसाठी, मुलींसाठी मला वाटतं हे जास्त
तर मुलींसाठी जास्त गरजेचं आहे, कारण आपल्या मुली आपण बाहेर पाठवायला आपण जरा ग्रामीण कल्चरचं आपण पाठवत नाही, तर ते त्या माझ्या मुला मुलींना इथं शिक्षण मिळालं पाहिजे, तोच ब्रँड शिक्षण चांगल्या प्रकारचं मिळालं पाहिजे, ह्या बाबतीत आपण ती आणलेली आहे.
हम्म. हम्म. यश घवघवीत मिळालंय, चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आलाय, काय त्या पाठीमागे केले?
हो हो.
आपण विशेषतः सगळ्या हे हे झाल्यानंतर डाऊट सेशनला दोन दोन तीन तीन तास बसवून घेतो आम्ही.
हम्म.
कुठला प्रश्न लोक कळला नाही त्याच्यावर दोन दोन तीन तीन तास घेतलं जातं. तो पूर्ण होईपर्यंत उठूच देत नाहीत आम्ही, एवढ्या चांगल्या प्रकारचं ते दिले जातं.
हम्म,
त्यामुळं आम्हाला आजचं यश मिळाले.
हम्म.
सहाशे बेचाळीसचा आमचा नीटचा रिझल्ट आहे.
हम्म.
नंतर तुमचा जेईचा चांगला रिझल्ट आहे, एम एस सीचा चांगला रिझल्ट आहे.
हम्म.
तर तुम पंढरपुरात आणि दुसरी ब्रँच मी सोलापूरला एक चालू केली, तिथला पण रिझल्ट खूप छान आहे.
हम्म. हम्म.
दोन वर्ष झालं चालू करून, तिसरं वर्ष आम्हाला आता प्रचंड प्रतिसाद आहे, प्रचंड ॲडमिशन वगैरे तुम्ही बघितले असतील, चांगल्या प्रकारचे व्हायला लागलेत.
हम्म.
आणि मला खूप आनंद आहे की आपण ग्रामीण भागात पंढरपूरसारख्या ठिकाणी हा एवढा मोठा ब्रँड चालू केला, त्याचा मला मनापासून आनंद आहे.
हम्म. अगदी. आणि खरं तर कुठेतरी मला वाटतं सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना अशा पद्धतीच्या देखील गोष्टी आपल्या हातनं होणं हे खरंच कौतुकास्पद काम आहे. त्यामुळं ही जी काय बन्सल क्लासची एकूण शिक्षण पद्धती आहे, आपण पाठीमागचा बराच वेळ त्या संदर्भानं माहिती घेतली, विद्यार्थ्यांशी बोललो, शिक्षकांशी बोललो आणि कॅम्पस बघितला तर पंढरपूरमध्ये एक क्लासेस इतका मोठ्या प्रमाणामध्ये चालतो. खरं तर ही एक शाळा वाटते, एवढे प्रशस्त वर्ग, सेपरेट वर्ग प्रत्येक गोष्ट. कारण आम्हाला ट्युशन म्हणलं की एका वळीने एका हॉलमध्ये सगळे वर मुलं बघायची आणि
आणि दुसरं दुसरं म्हणजे आपण ह्याच्या क्लासेसमध्ये स्ट्रेंथ फक्त चाळीसची आहे, चाळीसच्या प्लस नाही आपल्याकडे.
हम्म. हम्म, हम्म.
बाहेर तुम्ही बघितलं असेल हजार हजार बारा बाराशे मोठे करतात, पण आपली चाळीसची स्ट्रेंथ आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यावर लक्ष जातं. प्रत्येक वर्गामध्ये माझे सी सी टी व्ही आहेत, तुम्ही बघितले असतील.
हम्म, हम्म. हम्म.
प्रत्येक विद्यार्थ्यांसमोर आपण समोर बघा, प्रत्येक ह्याच्यामध्ये आपण हे केलं जातं आहे सगळं.
आता समोर पण आहे आमच्या कॅमेरामॅन थोडेसे दाखवतो. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं आणि खूप सुरक्षता घेतली जाते,
हम्म, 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 हम्म.
विशेष लक्ष ठेवलं जातं आहे. त्यामुळं माझे आपल्या ग्रामीण भागातल्यांना किंवा पंढरपूरवासियांना एक कळकळीची नम्रतेची विनंती आहे, आपण जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थी किमान डेमोला तर पाठवा.
हम्म, हम्म,
शिक्षण बघू पुढं ॲडमिशन घ्या ना घ्या तो विषय नाही, डेमोला चार पाच दिवस पाठवा, मग तुम्हाला ऑटोमॅटिक कळेल काय गुणवत्ता काय आहे.
हम्म. हम्म. म्हणजे ती पण सिस्टम आपल्याकडे आहे. हम्म.
फ्री डेमो चालू आहेत सध्या, मी एक चार पाच दिवस दहा दिवस डेमोला पाठवा, ऑटोमॅटिक तुमची मुलंच म्हणतील नाही आम्हाला इथंच घ्यायचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अशा प्रकारचं दर्जेदार शिक्षण दिले जात आहे. त्यामुळे माझ्या पंढरपूरवासियांना कळकळीची नम्रतेची विनंती आहे, आपण या बन्सल क्लासेसचा एकदा येऊन बघून व्हिजिट करून जावी ही नम्रतेची विनंती आहे.
अगदी. आणि खरं तर दोन तीन गोष्टी आहेत त्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी सातत्यानं पंढरपुरातून प्रवास करतोय त्यावेळेला वेगवेगळ्या ठिकाणी आपले बॅनर बघत होतो आणि गुणवंतांची यादी बघत होतो, म्हणून खरं तर हे बन्सल क्लास नेमकं काय ते जाऊया, कारण आम्ही पण आमची शिक्षण घेत असताना या क्लासेसची नावं ऐकली होती. अतिशय दर्जेदार पद्धतीचा कॅम्पस आहे, भव्य दिव्य कॅम्पस आहे. खरं तर इतके वर्गांच्या संख्या द्या, आम्हाला पूर्वी क्लास म्हणलं की एकाच हॉलमध्ये वळीनं बसलेली लेकरं आणि मग पुढच्याच काही लोकांसोबत शिक्षकांचा संवाद आणि पाठीमागच्या लोकांचे जे उद्योग चालू आहेत, जे आम्ही देखील आमच्या टायमाला खरं तर केलेत, असेच क्लासेस बघायची सवय होती. परंतु वर्गामध्ये फक्त चाळीस विद्यार्थ्यांची मर्यादित संख्या ठेवून प्रत्येकाकडे वैयक्तिक लक्ष, नंतर प्रत्येकाला डाऊट सेशनसाठी वेळ, एक्स्ट्राचे काही क्लासेस आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं करत असताना कोटासारखी नामवंत ब्रँडेड जे अतिशय चांगली समजली जाते ती शिक्षण पद्धती देत असताना ग्रामीण भागाला परवडेल अशीच फी स्ट्रक्चर खरं तर त्यांच्याकडून घेतलं जातं, हे खरं तर दादांनी सांगितलं. मगापासून आपल्यासोबत जोशी सर आहेत, त्यांच्याकडून देखील ती माहिती मिळाली. त्यामुळं मी पंढरपूरमधून जात असताना जे बन्सलचे बोर्ड बघितले, ते बन्सल नेमकं काय आहे हे दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न तुम्हाला केला. अं, खरं तर कसगावडे साहेबांनी सांगितलंय की इथं डेमोस्ट्रेशन चालत आहेत, तर एक येऊन आपल्या मुलांना इथं थोडंसं पाठवलं, त्यांना डेमोस्ट्रेशन करायला लावलं, काय चालतंय कसं चालतंय, रिझल्ट आहे ते आपल्या समोर आहेत, तुम्हाला देखील दिसतील. तुम्ही नेटवर सर्च केलं तर देखील ती नावं तुम्हाला निश्चितपणाने भेटू शकतात. आणि रिझल्ट आणि एकूण कॅम्पस बघून, शिक्षण पद्धती, स्टाफ आणि इथली सुखसुविधा, वातावरण बघून जर असं वाटलं आपल्या मुलांना इथं राहावं तर निश्चितपणे एक चांगला क्लास त्यांना देखील मिळायला हरकत नाही. त्यामुळं तुमचं देखील खूप आभार की पंढरपूरकरांच्या वतीनं अशा पद्धतीची शिक्षण पद्धती इथं आली आणि पंढरपूरकरांना आणि एकूण ग्रामीण भागातल्या आजूबाजूच्या परिसरातल्या आजूबाजूच्या तालुक्यातील लोकांना देखील विनंती आहे, ते एक चांगलं शिक्षण देण्यासाठी आपण जी दर आपली जी तळमळ आहे आणि मुलांना जी लांब लांब आपण घालतो, त्याच्यासोबतच ह्या बन्सलचा राजस्थान कोटा शिक्षण पद्धती आहे, त्याचा जो बन्सल क्लास पंढरपूरमध्ये आणि सोलापूरमध्ये देखील आहे, तिथे एकदा येऊन जरी तुम्ही गेला तरी साधारण काय शिक्षण दिलं जातं याचा अंदाज तुम्हाला निश्चितपणाने येऊ शकतो आणि तोच दाखवण्याचा प्रयत्न आपण महाराष्ट्र माझावर ह्या पाठीमागच्या वीस पंचवीस मिनिटांमध्ये केला. धन्यवाद.